हाय हॅलो, काल होता रविवार आणि मला सासूबाईंसोबत सकाळी सकाळीच बाहेरगावी जावं लागलं. आणि मग असं गावाहून परत येताना रस्त्यात एका मामांनी आमच्यासाठी मस्त हा शेतातील भाजीपाला घेऊन ठेवला होता. एकदम छान आणि फ्रेश हा भाजीपाला दिसत होता. नंतर त्या मामींनी असा पेरू कापून मला खाऊ घातला आणि मग आम्ही घरी परतलो. तर परतताना मात्र पूर्ण रस्ताभर नवऱ्याचे कॉल सुरू होते की लाल मिरची पावडर कुठे ठेवलं आहे, हळद पावडर कुठे ठेवलं आहे, गरम मसाला कोणता आहे, कुठे ठेवला आहे, अमकी कढई कुठे आहे, धमका चमचा कुठे आहे. आणि ह्या प्रश्नांना उत्तर देता देताच माझा परतीचा प्रवास पूर्ण झाला. आणि घरी येऊन बघितलं तर बघा हे मस्त असं चिकन नवऱ्याने बनवून ठेवलेलं होतं आणि हे त्यांनी साजूक तुपामध्ये चिकन बनवलं होतं. कसलं भारी दिसतंय बघा. कधी एकदा खाईल असं झालं होतं, पण मी जेवण करून आली होती आणि मला अजिबात भूक नव्हती. पण तोपर्यंत म्हणजे मी घरी पोहोचेपर्यंत त्यांनी मस्त मुलींना जेवायला दिलं होतं आणि स्वतः मात्र जेवणासाठी थांबले होते. पण ही बघा आमच्या किचन टॉपची आज काय अवस्था झाली आहे. पण असो, पण ते चिकन बघितल्यानंतर मला जो आराम मिळाला ना तो काही औरच होता. एकदम खुश झाली होते मी. आणि आता आल्यानंतर मी मस्त आराम करू शकणार होते, कारण गावाहून येऊन मी ह्यांना सर्वांना चिकन बनवून देणार होते. पण ह्यांनी तर अगोदरच बनवून ठेवलं होतं. आणि आमची छोटी कनू, तिला तर वेगळाच मूड झाला होता. आणि सॅटर्डेपासून म्हणजे अगोदरच्या दिवसापासूनच तिचं सुरू होतं की मी माझ्या हाताने केक बनवणार आहे. तर बघा तिने तिच्या आवडीचे जे हॅपी हॅपी बिस्किट्स आहेत ना, तर त्या बिस्किट्सला मिक्सरमधून काढून घेतलं होतं आणि त्यामध्ये दूध मिक्स केलं. त्यात साखर ॲड करण्याची अजिबात गरज पडली नाही असं तिने मला फोनवर सांगितलं होतं. आणि मग मीही यांना सांगितलं की ती ते सर्व बनवत असताना तिचे व्हिडिओज करून ठेवा, मला उद्याच्या माझ्या यूट्यूबच्या व्हिडिओजसाठी हवा असणार आहे. तर त्यांनी मस्त तिचे व्हिडिओज करून ठेवले. आता हे बघा तिने असं आप्पे पात्रमध्ये जे मी तिला अगोदरच्या दिवशी सांगितलं होतं अगदी तिने तसंच बनवलं होतं. तिची मोठी दीदी हे सगळं शूट करत होती आणि ती हे बॅटर असं आप्पे पात्रामध्ये टाकत होती. आणि बघा किती छान तिने त्या आप्पे पात्रामध्ये हे केकचं बॅटर टाकून घेतलं. त्यानंतर जसं सांगितलं होतं तसंच तिने डेअरी मिल्कचे हे क्यूब्स त्यावर ठेवले. त्यावर तिने पुन्हा चोको चिप्स ॲड केले आणि मग त्यानंतर वरून पुन्हा केकचं बॅटर ॲड केलं. तर बघा आपल्याकडे बघून मुलांनाही कसं सगळं करावं वाटतं ना. आणि बघून बघूनच मुलंही शिकत असतात आणि तीही मला असं नेहमी करताना बघते तर तिला खूप इच्छा होते, मम्मा मला प्लीज करू दे ना, मम्मा प्लीज करू दे ना. पण वेळेच्या अभावी मी तिला असं नेहमी नेहमी नाही बनवू देत आणि मग असं मी नसली की ती तिची ही कुकिंगची इच्छा पूर्ण करून घेते. आणि मी नसल्यामुळेच तिच्या पप्पांनाही मस्त कुकिंगसाठी हुरूप आला होता. या अगोदरही त्यांनी बटर चिकन बनवलं होतं, त्यानंतर एकदा मस्त काळ्या मसाल्यातील चिकन बनवलं होतं आणि त्याचे फोटोजही आहेत, मी ते नंतर शेअर करणार आहे. आणि हे बघा, तिने मस्त तिच्या हातानेच असं मी जसं सांगितलं होतं वुडनवालाच चमचा घ्यायचा, म्हणजे लाकडी चमचाच घ्यायचा आणि त्यानेच पलटवायचे, तर तिने अगदी तसंच केलं. मी जसं लावते तसंच अगदी तसंच ब्रशने बटर ह्या केक्सला तिने लावून घेतलं आणि हे मिनी केक्स तिने तयार केले. हे बघा, तिने असं तोडतानाही मस्त त्याचा व्हिडिओ शूट करून ठेवला. किती छान झाले आहेत बघा. आणि मग हे मी घरी आल्यानंतर अगदी थोडासा बेकिंग सोडा ॲड करून हे मी बनवून घेतले आहेत आणि ते एकदमच एक साईडने मस्त क्रिस्पी झाले होते. हे आपले रेडी आहेत मिनी केक्स. आणि मी बनवलेले केक्स मग नंतर कनूने टेस्ट करून बघितले आणि तिलाही ते केक स्वतः तयार केलेला बॅटरवाला केक तिलाही खूप आवडला. आणि स्वतः तयार केला आणि इतरांनी कौतुक केलं तर मज्जा काही वेगळीच असते ना. आणि हे बघा, आता रात्रीचे साडेआठ नऊ वाजले होते आणि आता मलाही भूक लागली होती. चला म्हटलं आता चिकन टेस्ट करूया आणि मग मी मस्त चिकनची टेस्ट घेतली. ही आता हॉटेलचीच तंदुरी रोटी आणलेली होती आणि मी आता चिकन टेस्ट करून बघितलं. एकच नंबर झालं होतं. दोनही आयटम्स अजिबात फसले नव्हते, लईच म्हणजे लईच भारी झाले होते. आणि हे आमचे फॅमिली फ्रेंड्स आहेत, डॉक्टर कपलच आहेत, ते संडेला आलेली होते आणि आम्ही चौघांनी मस्त एन्जॉय केलं घरी आल्यानंतर आणि जेवणही त्यांना खूप आवडलं. नवऱ्याने बनवलेल्या चिकनचं तर भरभरून कौतुक झालं. आणि नंतर मी हा कनूने बनवलेला केक टेस्ट केला. केकसुद्धा अतिशय मस्त झालेला होता, सुंदर झालेला होता. तर सगळ्यांनी आजचा व्हिडिओ नक्की एन्जॉय करा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. Bye bye.